ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना दर्जेदार शेती अवजारं पुरवणाऱ्या शाहूवाडी तालुक्यातील नांदगाव इथल्या पृथ्वीटेक ॲग्रिकल्चर इक्विपमेंटचे कळे इथं स्थलांतर झालंय. कळ्यातील पेट्रोल पंपाजवळ सुरू केलेल्या सेवा केंद्राचं उद्घाटन गायत्री शेती अवजाराचे मालक शहाजी दिंडे आणि बी न्यूजचे panhala प्रतिनिधी विक्रम पाटील यांच्या हस्ते करण्यात आलंय. शेतकऱ्यांना शेती परिसरातच शेती अवजारं बनवून मिळावीत आणि जागेवरच तत्पर सेवा द्यावी या हेतूनं panhala तालुक्यातील निवडे इथले युवा उद्योजक पृथ्वीराज तुकाराम पाटील यांनी शाहूवाडी तालुक्यातील नांदगाव इथं 5 वर्षांपूर्वी पृथ्वीटेक ॲग्रिकल्चर इक्विपमेंटची सुरुवात केली. कळे, गडहिंग्लज, शिरोळ, बालिंग आणि शिरोली इथं कंपनीची शेतकऱ्यांसाठी सेवा केंद्र सुरू करण्यात आली असून कळे इथं Kolhapur गगनबावडा मार्गावरील पेट्रोल पंपाच्या शेजारी नवीन जागेत सेवा केंद्र सुरू केलंय. या केंद्राचं उद्घाटन गायत्री शेती अवजारचे मालक शहाजी दिंडे आणि B News panhala प्रतिनिधी विक्रम पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. दरम्यान शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी गर्दी केली होती. या ठिकाणी कडबाकुट्टी machine, HTP engine, petrol engine भरडा मशीन तसंच शासकीय अनुदानास पात्र शेती अवजारं, त्यामध्ये बांडगे पलटी मशीन, संपूर्ण हेली स्टीलमध्ये बनवलेला नांगर, सरी रेडार, वॉटर टँकर अशी दर्जेदार शेती अवजारं वाजवी दरात इथं खरेदी करता येणार आहेत. कळे इथं सुरू झालेल्या सेवा केंद्राचा panhala आणि गगनबावडा तालुक्यातील शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा असं पृथ्वीराज पाटील यांनी आवाहन केलंय. यावेळी कळेचे सरपंच सुभाष पाटील, कोतोलीचे माजी सरपंच PM Patil, कळे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक कदम, तुकाराम पाटील यांच्यासह विविध क्षेत्रातील पदाधिकारी उपस्थित होते.